नमस्कार मित्रांनो, आज आपण तुरीला फवारणी करण्यासाठी आलेलो आहोत शेतामध्ये आणि ही आहे तूर आमची आणि पहिली फवारणी आपण इथं करणार आहोत. त्यासाठी आपण औषधे मिक्स केलेली आहे पूर्ण. हे पहा, त्या तीन औषधं घेतलेली आहेत आपण, एक बुरशीनाशक, एक टॉनिक मायक्रोन्यूटन आणि एक कीटकनाशक. तर यांचा आपण हे कालवण हे पूर्ण आपण कालवण करून फवारणीसाठी तयार आहात. आता लगेच मी पाणी आणलेलं आहे भरून आणि कालवण आणलेलं आहे मिक्स केलेलं औषधी. तर आपण ह्या पिचकारीमध्ये आता टाकणार आहोत आणि आता आपण ह्या पिचकारीमध्ये झाकण खोलणार, पाणी भरायचं आहे त्यामध्ये आणि एकदम स्वच्छ पाणी आणलेलं आहे व्यवस्थित. आपण त्या ठिकाणी आता हा माझा सोबती मिक्स औषध करून खालीवर करून टाकत आहे पाण्यामध्ये. आपण याचं वीस घागरीचं मिश्रण केलं होतं, तरी आपण या ठिकाणी आता पिचकारीमध्ये पाणी टाकून फवारणी करणार आहोत. आणि हे हा दुसरा व्यक्ती आहे ज्यासाठी आपण आणलेला आहे फवारणीसाठी, त्याला पाठवून दिलेला आहे फवारणी करायला. आपण दोन पिचकाऱ्या लावलेल्या आहेत, एक पेट्रोलवाली आहे आणि.